चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतंच सर्वधर्मीय प्रचंड लॉंग मार्च-परभणी ते मुंबई करण्यात आला. हा लॉंग मार्च संभाजीनगरमध्ये दाखल झाला आहे.
आणि आजचा आपला लॉंग मार्चचा 11वा दिवस आहे. आजचा आपला प्रवास केंद्रित
ते महिला जेवायला बसतात, त्यांचं झालं की
शहरातल्या मुख्य ज्यांच्या कोणाच्या असतील त्या बॅग आपण डिजिटल असतील त्या बॅग घेऊन मागच्या ट्रकमध्ये ठेवा. आणि महिलांना विनंती, आपण चारची रांग करावी. चला, निघायचं का? आले सगळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मध्ये आपसात महिला चर्चा करू नका, घोषणा द्या. लई वर्षभरात भेटलं करू नका.
मध्ये या फोटो प्रेसवाले इकडनं आहे मध्ये, बाकीचे चला इकडे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराज का.
अमर रहे, अमर रहे.
दादा, समोरून असं या इकडे लेफ्ट साईडला. चला, चला मध्ये. मंत्री साथ में आओ. मोकळे दादा, ओ मोकळे दादा, समोर या. मोकळे दादा, समोर या इथं. विजय असो. चला, चला.
भंते चला.
तुम्ही हे करू शकता.
तुम्ही बळजबरी नका जाऊ बरं.
कोणतं?
आहे की नाही बरं?
असं का?
ते सांगते ना.
ते का ते सांगितलं तुम्हाला.
हो, चला ना लवकर.
चला लावा ना.
या नवले.
भैया, आज परभणी येथून निघालेला लॉंग मार्च छत्रपती संभाजीनगरात औरंगाबादमध्ये पोहोचला, काय सांगाल त्याबद्दल?
17 तारखेला हा लॉंग मार्च परभणीमधून निघाला होता. परभणीमध्ये जी घटना घडली संविधानाच्या विटंबनेची, त्यानंतर परभणीमध्ये जी दंगल उसळली आणि या दंगलीनंतर पोलीसवाल्यांनी जे कॉम्बिंग ऑपरेशन केलं, या कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली बौद्ध लोकांच्या, आमच्या लोकांच्या घरात घुसून महिलांना, लहान लहान लेकरांना, पुरुषांना, युवा भीमसैनिकांना उचलून अतिशय बेदम मारहाण करण्याचं काम पोलीसवाल्यांनी केलं. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा आमचा भाऊ या मारहाणीमध्ये मृत्युमुखी पडलेला आहे आणि याच आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे, जे या आंदोलनाचं नेतृत्व करत होते, त्यांनासुद्धा धमक्या देऊन पोलीसवाल्यांनी त्यांना ताणतणावामुळे त्यांचासुद्धा मृत्यू झाला आहे. आज आमचा हा लॉंग मार्च संभाजीनगरला आलेला आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात भीमसैनिक या लॉंग मार्चमध्ये सहभागी होणार आहेत आणि हा मोर्चा असाच मुंबईला जाणार.
आता या औरंगाबादला लॉंग मार्च पोहोचू नये, पण शासनाचा कोणताही आमदार किंवा मंत्री या लॉंग मार्चला सामोरे जात नाही आणि काय मागणी आहे त्याची पण विचारणा करत नाही. तर काय वाटतं, शासन दुजाभाव करत आहे?
नक्कीच शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. शासनाला परभणीच्या प्रकरणाहून काही घेणं देणं नाही असं वाटतं, कारण की आम्ही परभणीपासून निघालो, 200 किलोमीटर आम्ही पायी आलेलो होतो. आमच्यासोबत महिला आहेत, लहान लेकरं आहेत, त्यांच्या पायाला अक्षरशः फोड आले, पण सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. सरकारला बौद्ध समाजाहून काही घेणं देणं नाही. असे किती जरी आमचे मेले तर ते असंवेदनशील सरकारला त्याचा काही फरक पडत नाही असं मला दिसून येतं.
भाऊ, दलित मंत्री वरती आहेत आपले, तर त्यांनी काही आपली दखल घेतलेली का?
कोणीच नाही. आपले जेवढे मंत्री आहेत, सामाजिक न्याय खात्याचे असतील किंवा इतर असतील, एकही आमच्या आंदोलनाला भेट द्यायला आला नाही, आम्हाला विचारायला आला नाही. आणि या मग मुख्य या अशा मंत्र्याकडून आमची अपेक्षा बी आता राहिली नाही की हे आम्हाला काहीतरी देतील.
पुढची भूमिका काय राहील?
आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या, आमच्या मागण्या काय आहेत की जे पोलीसवाले, ज्या पोलीसवाल्यांनी आमच्या तरुण भीमसैनिकांना मारहाण केली, ज्यांचा कुठं काही संबंध नाही, ज्याच्या हातात दगड नाही, ज्याच्यात काठी नाही, आणि सोमनाथला मारणारे पोलीसवाले आणि सगळे तरुणांना मारणारे पोलीसवाले आणि त्या वत्सलाबाई मानवतेला मारणारे पोलीसवाले, हे सर्व रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाले पाहिजे. त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ह्या मागण्या जर पूर्ण होत असतील तर हा मोर्चा कुठंतरी थांबल, नाही तर हा थांबणार नाही. मुंबईला जाऊन लाखोच्या भीमसैनिक आम्ही जाऊन तिथं धरणे धरण्याचं काम करणार आहोत.
सर.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी, शहीद लोकनेते विजयबाबा वाकोडे, स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देतील. सर, या ज्या आमच्या काही मागण्या आहेत त्या सरकारच्या दृष्टिकोनातून अत्यंत क्षुल्लक आहेत, पण सरकारची या मागण्या मान्य करण्याची इच्छाशक्ती नाही. आणि म्हणून सगळ्या माझ्या आंबेडकरी जनतेला माझी विनंती आहे की 2024 ते 2029 हा काळ आंबेडकरी जनतेसाठी, मुस्लिम माणसासाठी, अल्पसंख्यासाठी अत्यंत कठीण काळ आहे. या काळामध्ये आपल्या सगळ्या आंबेडकरी जनतेने एकसंघ राहण्याची गरज आहे.
सर, याच्यामध्ये एक मोर्चा आपला लॉंग मार्च जो निघाला आहे त्याच्यामध्ये एक आणखी मागणी, संतोष देशमुखांच्या हत्यारांना आणि संतोष देशमुखांना पण न्याय मिळावा अशी मागणी आहे, परंतु इतर समाज याच्यामध्ये फारसं सहभागी होताना दिसत नाही. काय त्यांना काय आव्हान करणार?
नाही, आम्हाला जरांगे पाटलांनी आव्हान केले सगळ्या मराठा बांधवांना की तुम्ही या लॉंग मार्चमध्ये सहभागी झालं पाहिजे. पण लॉंग मार्च हा स्वइच्छेने सहभागी व्हायचा आहे आणि शासनाच्या विरोधात आहे, पोलिसाच्या विरोधात आहेत, ज्याच्यामध्ये दम असते, धमक असते, तेच लोक सामील होतात. आणि आंबेडकरी समाजामध्ये दम आहे, धमक आहे, मरणाची तयारी आहे, असे लोक तयार आहेत. नाही त्याच्यामुळे मग बाकी जे आम्हाला सगळ्याला विनम्र आव्हान आहे की सगळ्याला जर न्याय पाहिजे असेल, कारण हे 24 ते 29मध्ये पाचवी बहुमत आहे या सरकारला. या सरकारला जनसामान्याचे आता काही घेणं देणं नाही राहिलं. आपण बघताय सगळं, एक पालकमंत्री पाहिजे, मंत्री पाहिजे, हे पद पाहिजे, तो जिल्हा पाहिजे, त्याचं सरकार बिझी आहे. गरीब माणसाच्या प्रश्नाकडे वेळ द्यायला त्यांना काही लक्ष द्यायला वेळच नाही आहे.
पुढचा पवित्रा काय राहणार आहे?
आज छत्रपती संभाजीनगरकडून आम्ही मुंबईकडे जाणार आहोत. रस्त्या रस्त्यामध्ये प्रचंड संख्येने स्वागत होईल. नाशिकला आमचे प्रचंड संख्येने सहभागी होतील आणि जेव्हा ठाणे मुंबई जाऊ त्या सगळे मुंबईकर त्याच्यात जय होतील आणि मुंबई जाम होईल, तेव्हा मग सरकारला जे काही परिणाम होतील ते सरकारला ते बघावं.
याच्यामध्ये सर्व संघटना येणार का दलित?
आम्ही आंबेडकरी समाज म्हणून हा आंदोलन करत आहोत. त्याच्यामध्ये सगळे रिपब्लिकन पक्षाचे गट, सगळ्या आणि जे जे संविधानप्रेमी आहेत, मग ते काही रिपब्लिकन असं नाही, काँग्रेसमधील, राष्ट्रवादीमधील सगळ्या पक्षातले संविधानप्रेमी लोक जे जे येतील त्या सगळ्या संविधानप्रेमी लोकांना आम्ही सामावून घेतोय. आता बघितलं तुम्ही, आमच्या बाजूला भिक्खू संघ बसलेला आहे. महाराष्ट्रातला सगळा भिक्खू संघ सुद्धा या लॉंग मार्चच्या त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांच्या पाठीशी आहे.
सो दादा, या लॉंग मार्चमध्ये किती लोक असतील एकूण अंदाजित?
नाही, रोज 2000 लोक असतात, 1000-2. आमचं असं आहे की आम्ही 1001 लोक सोबत असतो आणि बाकी 1000-1500 लोक मग या गावून त्या गावाला, त्या गावून त्या गावाला एक 10-10 किलोमीटर चालतात, ते पुन्हा वापस जातील. संभाजीनगर शहरामध्ये प्रचंड का आपण लेणीच्या वेळी महामोर्चा काढला होता तेव्हा प्रचंड संख्येने लोक होते. आताही सगळ्या संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये शहरामध्ये वाडावाडामध्ये भंतीजी गेले तर आमचे काही कार्यकर्ते काम करतायत. त्याच्यामुळे प्रचंड संख्येने लोक येतील. लोकांचा आम्हाला पाठिंबा आहे, आशीर्वाद आहे. लोकांना एक युवा नेतृत्व आशिष वाकोडेच्या नेतृत्वात हे सगळं चाललेलं आहे असं वाटतं.
लोकांना नेतृत्वाचा पण प्रश्न पडलेला आहे, पण आम्ही शहीदांच्या मुलांच्याकडे नेतृत्व आहे याचं सगळे जनता त्यांच्या पाठीशी राहणार आहे. कारण त्यांचे रणांगणावर त्यांचे म्हणता येईल असं की जे जे कोम्बिंग ऑपरेशन होतं ते पोलिसांचे आता जल्लादाप्रमाणे भूमिका होती, त्या जल्लादाप्रमाणे तिथून ते आमचे काही शहीद झाले कार्यकर्ते, त्यांच्या मुलांना त्याच्या भावाला या लॉंग मार्चचे नेतृत्व दिलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्या आंबेडकरी जनतेला, नेत्या कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की ही लढाई स्वाभिमानाची आहे, त्याच्यात कुठल्याही पद्धतीचा आकसभाव दुजाभाव न करता आपण प्रेमाने ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं. जय भीम.
चंपावती लॉन्समध्ये जो परभणीहून आलेला लॉंग मार्च आहे त्याचं आगमन आपला संभाजीनगर शहरामध्ये होत आहे. आज दिवसभर संभाजीनगरामध्ये चालून हा लॉंग मार्च उतरणी आज आराम करणार आहे. तर हा लॉंग मार्चचा जो काही उद्देश आहे की जो आमचा भीमसैनिक आयुष्यमान कालकथित सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, आमचे लोकनेते विजयदादा वाकोडे, स्वर्गीय संतोष देशमुख हे जे कोणी शहीद झालेले लोक आहेत त्यांना न्याय मिळावा, त्यांना त्यावरती जे काही अमानुष अत्याचार झाला त्या अत्याचाराविरुद्ध जे कोणी अत्याचार केला त्या त्या लोकांना शिक्षा व्हावी याकरता हा लॉंग मार्च आहे. आणि समाजात जो काय अन्याय होतो, अत्याचार होतो, या अत्याचाराविरोधात हा लॉंग मार्च आहे. आणि सर्व समाजाला आव्हान आहे की संविधानप्रेमी जे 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 लोक आहेत, संविधानात जे काही मानणारे लोक आहेत, त्या सर्व लोकांनी या मोर्चामध्ये लॉंग मार्चमध्ये सहभागी व्हावं आणि न्याय मिळवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं.